काही नवऱ्याचं ना वय वाढलं आणि जेव्हा कुठं काय भागना गेलं की मग लय बायकोवरचं प्रेम उतू जाते. तरुणपणात जेव्हा त्या बिचारीला जास्त नवऱ्याची गरज असती ना, तेव्हा मात्र हा कुठं तोंड घालून जातो काय माहिती. तेव्हा मात्र आईनं सांगितलं की अरे बाबा तुझ्या बायकोनं असं केलं की बायकोला धुधू मारायचं. बापानं सांगितलं तुझी बायको अशी आहे की तिला शिवीगाळ करायची. भावानं थोडं काय घरानं केलं की बायकोला लगेच हानमार करायची. एखाद्या वेळा जरी बायको कुठं म्हणली ना आपण इकडे इकडं फिरायला जाऊ का, तेव्हा ह्याला सगळे घरचे दिसणार की थांब मी माझ्या घरचेली विचारतो, घरचे नको म्हणले तर नको बाबा. आणि मग आता म्हातारा झाला, हा आता त्याला कुठं काय भागानं गेलं, आता कोण विचारीनं गेलं, आता कुत्र्याची किंमत द्यायला लागले ना घरचे लोक, की मग ह्याचं बायकोवरचं प्रेम उतू जातं. मग हा बायकोला गोड बोलायला लागतो. मग ह्याला वाटतं की बायकोनं आता आपली लय सेवा करावी. आता मला सांगा, तरुण वयेत ह्यानं बायकोला नको इतका त्रास दिलेला असतो, मग वय वाढल्यावर बायको कशी तुमची सेवा करेल? तिला आठवतात ना मागटले दिवस. तिनं फक्त आपल्या मुलांकडं बघून तुमच्यासोबत राहिलेली असती, तुमच्यासोबत काटलेलं असतंय तिनं संसारात, इच्छा नसताना सुद्धा. कारण कोणती तरी बाई तिच्या शरीराला एवढा त्रास, तिच्या मनाला एवढा त्रास सगळं असताना का सहन करते? तर आपल्या मुलांसाठी ती. आणि परत तिलाच दोष काय देत आहे की पहिलं तर तू लय गोड बोलत होती, पहिलं तर तू लय नीट वागत होती, आत्ता तू अशी वागायला लागली, मी बोललो तरी आत्ता तू बोलणं गेली, आणि आता तुझं कुठंतरी बाहेर काय आहे का? अरे बधीर डोक्याच्या, तिनं जे तरुण वयेत केलेलं नाही, तू तिला एवढा त्रास करत होतास, तिला एवढी मारहाण करत होतास, तिचा अपमान करून बोलत होतास, तुझ्या मित्रात ठिकठिकाणी पाहुणेत रावळेत तिचं घराणं सांगत होतास, तिला वाईट शब्दात बोलत होतास, तेव्हा तिनं बाहेर फालतू धंदे केले नाहीत. आत्ता तर तिचं वय झालं ना, आत्ता कशाला ती फालतू धंदे करील? आता तिचे लेकरं मोठे झाले. आणि तिनं पहिलं तुला सहन का केलेलं असतं माहितीये का? तिला एक आशा असती, नवऱ्यानं आपल्याला किती बी त्रास दिला तर आपण नवऱ्याला थोडं गोड बोललं तर नवरा आज सुधरल, नवरा उद्या सुधरल. तिनं ह्या आशेवर तुला खेटत आलेली असती. पण तुला काय वाटतं की मी बायकोला कसं जरी वागवलं, कसं जरी केलं तरी बायको मला लय भीती, मी बायको ताब्यात ठेवली. तू बायको ताब्यात नाही ठेवली, तू तिच्या मनातून उतरून गेलास तुझ्या वागण्यामुळं. आणि मग आत्ता काय झालेलं असतं सांगू काय एक गंमत, की आत्ता ह्याला कळलेलं असतं की आपल्या घरच्या आपल्याला, आपल्या घरच्याला आपण एवढा जीव लावला, आपल्या घरच्याच्या एवढं पुढं पुढं केलं, आपल्या घरच्याचं ऐकून आपण बायकोला एवढा त्रास दिला, तरी पण आपल्याला घरचे शून्य किंमत देतात ना, भाऊ विचारत नाही ना आई विचारत नाही ना बाप विचारत नाही. तेव्हा मग आता ह्याला आशा असते की बायकोकडून.
पण तुझ्या घरचे तुला काहीच किंमत देत नव्हते, तरीसुद्धा तू तुझ्या घरच्याच्या पुढं पुढं करत होता, त्या बायकोला त्रास देत होता. ह्या सगळं बायकोनं भोगलेलं असतंय, सहन केलेलं असतंय आणि तिनं ही लेकरं मोठे होईपर्यंत सहन केलेलं असतंय. का तर आपण जर थोडा काही गलत चुकीचा पाऊल उचलला तर त्याचा परिणाम आपल्या लेकरावर व्हायला नको, लेकराचं अख्खं आयुष्य पडलंय म्हणून सहन केलेलं असतंय. आता लेकरं मोठे झालेस तिला कळतं की जाऊ दे, ह्या नवऱ्याला किती बी आपण प्रेमात वागलं, ह्याला किती बी केलं तर हा नवऱ्याचा काय स्वभाव बदलत नाही, तर आपण आपलं आपलं बघायचं, आपलं करायचं, खायचं, चला आपलं आयुष्याची तर वाट लागलेलीच आहे, मग जसं आयुष्य आलंय तसं. मग पण नवरा तिच्या मनातून उतरलेला असतो ना, मग आता तुझं प्रेम उतू चाललं, आता तुला वाटायला बायकोनं माझी लई सेवा करावी, बायकोनं मला लई गोड बोलावं. तुझी सेवा नाही, तू जसं तिला मारित होता ना तसं तुला धुतलं पाहिजे तिनं. जेवढा तू तर तिला त्रास केलेला होता ना तरुण वयेत, तेवढं तुला आत्ता तिनं नीट केलं पाहिजे. आता तुझ्या घरच्यांनी तुझ्या चांगल्या लाता दिल्या आणि आता तुला बायको दिसायली. तुलाच कधी स्वतःचे लेकरं दिसत नव्हते, तुला कधी स्वतःची बायको दिसत नव्हती आणि तुझ्या घरच्यांनी तर तुला कधी किंमत दिली बी नव्हती, तरी पण तू एवढं पुढं पुढं करत होता स्वतःच्या बायको लेकरं सोडून. आणि आत्ता वाटतं की माझ्या बायकोनं लय सेवा करावी. कशी करील रे तुझी बायको तुझी सेवा? तिला सगळं तिचं आयुष्याचं वाटोळं झालेलं आठवत असेल ना. कारण कसं असतंय, कोणत्याही बाईला तरुणपणात आपल्या नवऱ्याकडून आशा असती की नवऱ्यानं प्रेमानं राहावं, आपल्याला कुठंतरी घेऊन फिरायला जावं, बरं फिरायला नाही गेलं तरी कमीत कमी घरात सगळ्याच्या समोर आपल्याला इज्जत मान सन्मान द्यावा. आता बायकोचे आईबाप आले तर तुझ्या तोंडावर 12 वाजायचे, तुझ्या आईबापाला बायको एक शब्द वाकडा बोलली तर तुझ्या अंगाची आग व्हायची. मग का तिच्या आईबापाने तिला जन्म दिला नव्हता आणि तुझ्या आईबापानंच लय कळा काढून जन्म दिलेला आहे का तुझ्याच आईनं? मग असे तू कितीतरी नाटकं केलेले असलेस, तुझी बायको तुला कशी गोड बोलल? नाही बोलणार ना.